सहकार शिरोमणी वसंतराव काळे साखर कारखाना हा चेअरमन कल्याणराव काळे यांनी चालवायला देण्याची चर्चा चालू झाल्यानंतर संचालक मंडळासह शेतकरी सभासदामध्ये अस्वस्थता पसरले. यानंतर चंद्रभागा सहकारी साखर कारखाना असू द्या किंवा सीताराम सहकारी साखर कारखाना असू द्या, सभासदांच्या देण्यासाठी अविरतपणे लढा देणारे ॲडव्होकेट दिपक पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि शिवेरी कॉलेजचे रोंगे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि याचसोबत हा सहकारी साखर कारखाना सुरू करण्यामागं ज्यांचं मोलाचं योगदान आहे असे ज्येष्ठ काही संचालक या ठिकाणी आज उपस्थित होते. आज वाखरी येथील सद्गुरू मंगल कार्यालयामध्ये या सर्व ज्येष्ठ मंडळींची आणि सभासदांची मीटिंग झाली आणि या ठिकाणी या मीटिंगमध्ये या चेअरमनच्या निर्णयाला किंवा या चर्चेला कडाडून विरोध करण्यात आला. आपल्यासोबत ॲडव्होकेट दिपक पवार आहेत, नेमकं जाणून घेऊया या मीटिंगमध्ये काय ठरले ते.
सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना बचाव समितीच्या विचारविनिमयाची बैठक पार पडली आणि आज सर्व सभासदांनी एकत्रितपणे ठरवलेलं आहे, अगदी एकजूट होऊन, की ही संस्था आपल्या मालकीची असून ते आपल्या सर्व सभासदांच्याच मालकीची राहिली पाहिजे आणि कोणत्याही पद्धतीनं ही संस्था भाडेतत्वावर देऊ द्यायची नाही आणि त्यासाठी जी वाटेल ती लढाई लढण्याची, शेवटपर्यंत लढाई लढण्याची तयारी सर्व सभासदांनी, ज्येष्ठ संचालक, माजी संचालक, जे काय इथं लोक उपस्थित होते त्या सर्वांनी दाखवलेली आहे. आणि ही जी काय भाडेतत्वानं देण्याची चर्चा होती त्याबद्दल मागच्या पत्रकार परिषदेमध्ये आपण खुलासा मागितला, 8 दिवसातही खुलासा आला नाही, म्हणून आज आम्हाला सर्वांना आणि तिकडं कारखान्यावरती मात्र प्रक्रिया सुरू आहे की त्यांची लोकं येत आहेत, बॅलन्स शीट तपासतायत आणि ही संस्था ताब्यात घेण्याचा त्यांचा प्रयत्न सुरूच आहे. तो हाणून पाडण्याचं काम आम्ही सर्वजण मिळून येणाऱ्या काळामध्ये एकजुटीनं करू एवढं निश्चित.
आज नेमकं काय ठरलं मीटिंगमध्ये? चेअरमन साहेबांना तुम्ही भेटणार आहे, त्यानंतर अजितदादांना भेटणार आहे, त्या संदर्भात
या मीटिंगमध्ये ही संस्था भाडेतत्वावर द्यायला विरोध करायचा आहे. तर मग आपण सुरुवात कुठून करूया, तर या संस्थेचे चेअरमन कल्याणराव काळेसाहेबांची भेट घेऊया, त्यांना विनंती करूया की बाबा ही संस्था आपण कोणालाही चालवायला देऊ नका, लोकांनी आपल्याला जबाबदारी दिलेली आहे ही संस्था चालवण्यासाठी, तर आपण 2028पर्यंत आपण ह्या संस्थेचे चेअरमन म्हणून संस्था चालवा, आम्ही तुम्हाला मदत करू. सर्व संचालकांना भेटण्यास ठरलेलं आहे. त्यानंतर बाबा जे कोण या राज्याचे प्रमुख असतील, माननीय अजितदादा असतील, माननीय एकनाथराव शिंदेसाहेब असतील, मुख्यमंत्री असतील, MSC बँका असेल, तर त्यांचे जे कोण प्रमुख आहेत त्यांना देखील आम्ही शिष्टमंडळ घेऊन जाऊन भेटून की ही संस्था बाबा सभासदांची आमच्या मालकीची राहावी त्याबद्दल विनंती करणार आहे. आणि कायदेशीर लढाई असेल, प्रशासकीय पातळीची लढाई असेल आणि रस्त्यावरची लढाई असेल, ह्या सगळ्याच लढाया ताकदीनं लढायचा निर्धार आम्ही सगळ्यांनी केलेला आहे.
नाही, चेअरमन साहेबांनी जर कारखाना चालवायलाच द्यायचा असेल तर बाहेर गावच्या माणसाला न देता स्थानिक या ठिकाणची चेअरमन अभिजित पाटील आहेत किंवा रोंगे सर आहेत, अशा लोकांना द्यावा असे या ठिकाणी चर्चा ऐकवायला मिळाली. या संदर्भात काय सांगा?
तशी चर्चा नव्हती ती.
हां,
लोकांचं असं मत होतं की ही संस्था चालवण्यासाठी बाहेरचा माणूस भाड्याने घेण्याची गरज नाही आहे. या 11,000 सभासदांमध्ये देखील सक्षम लोक आहेत की जे ही संस्था चालवू शकतात आणि भाड्यानं देण्याचे ह्या विषयावरतीच कडाडून विरोध आहे. तो याला द्यायची का त्याला द्यायची हा मुद्दा नाही आहे. ही संस्था आमच्या मालकीची आहे आणि ती मालकीचीच राहिली पाहिजे, हा सभासदांचा आग्रह आहे आणि निर्धार आहे.
नाही, तुम्हाला जर चालवता येत नसेल, चेअरमन साहेबांना जर चालवता येत नसेल संस्था, तर आमच्या ताब्यात द्या, अशी या ठिकाणी चर्चा आम्हाला ऐकायला मिळाली भाषणादरम्यान. नेमकं काय प्रकार आहे तो?
नाही, ताब्यात द्या असं नाही सर. जर एखाद्या व्यक्तीला ती जर जबाबदारी पेलवत नसेल तर आम्ही त्यांना विनंती करू की बाबा आपण बाजूला व्हा, तुमच्याच संचालक मंडळापैकी कोण चालवत असेल, कोण जर सक्षमपणे पुढे येऊन बाबा मी चालवतो म्हणत असेल तर त्यांना संधी द्या. 11,000 सभासद आहेत, त्या 11,000 सभासदापैकी कोणालाही विचारा, जर कोण म्हणत असेल चालवूया तर त्यांना संधी द्या. आणि मग आमचा नैसर्गिक अधिकार पण आहे की 2 निवडणुका मी त्यांच्या विरोधात लढलो आहे, आज 2 नंबरचं मतदान मी मिळवलेलं आहे, तर त्यांनी आम्हाला देखील संधी दिली पाहिजे. कारण तुम्हाला 5,000 मतदान पडलं असताना आम्हाला पण 4,000 लोकांनी विश्वास दाखवले. तर तुम्ही सक्षम नसाल जर असं तुम्हालाच वाटत असेल आज, तर तुम्ही बाजूला व्हा, आम्ही चालवू ना, असं आमचं म्हणणं आहे.
आता या ठिकाणी बोलताना रोंगे सरांनी सांगितले की सभासदांची, शेतकरी सभासदांची आणि जी ऊसतोड कामगार आहेत या सर्वांची देणी देण्याची आम्ही तयारी केलेली आहे. ही नेमकं काय काय झालं ते काय कळलं नाही, ते नेमकं कशाबद्दल बोलले?
नाही, मी ते नाही ऐकलं. म्हणजे त्यांचा एकूण सर्वांचा उद्देश एकच होता बोलण्याचा की बाबा तुम्ही जरी बाजूला झालात तरी जी काय लोकांची देणी देऊन संस्था चालवायसाठी इथं जमा झालेली सर्व माणसं आम्ही सक्षम आहोत, हा एकूण ह्याचा गाभा आहे. तुम्हाला अजून वेगळं काय त्यामध्ये अर्थ घ्यायचा असेल तर घेऊ नये.
नाही,
इथं झालेली लोकं एकत्रित एकजुटीनं आलेली होती आणि ही संस्था चालवण्यासाठी हे 11,000 सभासद सक्षम आहेत, हा ह्या मूळ विषयाचा गाभा आहे.
सुरुवातीपासूनच ॲडव्होकेट दिपक पवार यांच्यासोबत pandharpur लाईव्ह हे पंढरपुरातलं सर्वात पहिलं यूट्यूब चॅनल राहिलेलं आहे, यापुढेही राहील. माझी सर्व शेतकरी सभासदांना विनंती आहे, तुम्ही जर अद्याप आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ताच सबस्क्राईब करा, कारण यापुढच्या प्रत्येक घडामोडी पंढरपूर लाईव्ह हे ठळकपणे आपल्यासमोर घेऊन येणार आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, pandharpur.